नमस्कार, मी साक्षी अणासाने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वडनेर भैरवमध्ये महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व मराठा विद्या प्रसारक समाजाचे माजी सरचिटणीस आणि माजी अध्यक्ष आदरणीय कैलास ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे साहेब यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अंबादास परशुराम मते सर होते. तसेच उपमुख्याध्यापिका शरुई गुलाब भामरे मॅडम व पर्यवेक्षक हरिभाऊ गंगाधर कुंभारडे सर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करण्यात आली. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण व मराठा विद्या प्रसारक संस्थेचे कर्मवीर कैलास ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. इयत्ता 8वी क च्या वर्गाने सदर कार्यक्रम सादर केला. शिक्षक मनोगतात मोहन मनोहर यशवंते सर तर विद्यार्थी मनोगतात धनश्री गांगुर्डे विद्यार्थिनीने कैलास ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे यांच्या जीवन कार्यावर आपले मत व्यक्त केले. तसेच कुमारी सानवी सालारे हिने यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले आणि सिद्धी पाचोरकर या विद्यार्थिनीने कर्मवीर बाबुराव ठाकरे व यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता 8वी क ची कुमारी रुचा तिडके या विद्यार्थिनीने केले, तर आभार प्रदर्शन सानिका तिडके या विद्यार्थिनीने केले. इयत्ता 8वी क च्या वर्ग शिक्षिका श्रीमती सुनीता पंडितराव बाविस्कर मॅडम यांचे मार्गदर्शन संबंधित विद्यार्थ्यांना लाभले. फलक लेखन श्री श्रीकांत तवर सर व श्री देवदत्त राऊत सर यांनी केले.
मित्रांनो, आज 12 मार्च ॲडव्होकेट कर्मवीर बाबुराव ठाकरे यांची जयंती. मी सर्वप्रथम कर्मवीर बाबुराव ठाकरे यांना नमन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. कर्मवीर हो ज्ञानवीर हो, लाख लाख वंदना. कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव ठाकरे यांचा जन्म गणूर या छोट्याशा गावातील सधन व प्रगतशील शेतकरी गणपतराव धोंडीराम ठाकरे व राहीबाई ठाकरे या दाम्पत्यांच्या पोटी 12 मार्च 1926 ला.
होय. मी सानिका तिडके हिला विनंती करते की तिने आभार प्रदर्शन करावे.
केले आम्हाला मार्गदर्शन, दिला आमच्या विनंतीला प्रतिसाद. केले आम्हाला मार्गदर्शन, दिला आमच्या विनंतीला प्रतिसाद. दरवेळी असेच लाभू द्या सहकार्य. आपणा सर्वांचे लाख लाख धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मते सर, उपमुख्याध्यापिका श्रीमती भांबरे मॅडम, पर्यवेक्षक श्री कुंभाडे सर व सर्व गुरुजन वर्ग.
आरोग्य असेल, अर्थ असेल, या सगळ्या समस्यांना सामोरे जात असताना यशवंतराव चव्हाणांनी अनेक सुधारणा महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला केल्या.
सांगली जिल्ह्यामध्ये जरी त्यांचा जन्म असलं पण पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्यानंतर भारताचे उपपंतप्रधान, परराष्ट्र मंत्री आणि संरक्षण मंत्री या महत्वाच्या भूमिकाही त्यांनी बजावल्या. त्यांचं आपल्या देशाच्या इतिहासातलं योगदान अतिशय महत्वाचं आहे. त्याचबरोबर आपण ज्या वटवृक्षाच्या या छायेमध्ये बसलेलो आहोत अशा आपल्या संस्थेचे माजी सरचिटणीस, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे. खरं तर मला अभिमान आहे की मी chandwad तालुक्यामध्ये जन्माला आलो, कारण या chandwad तालुक्याचे ते
वाढवतो म्हणून तो चंद्र असतो. कडू गोड आठवणीने बहरते ते व्यक्तिमत्व असते, ते व्यक्तिमत्व असते. ज्या देशाला वैभव संपन्न इतिहास आहे, नाविन्यपूर्ण भूगोल आहे, नीतिशास्त्र आहे, धर्मशास्त्र आहे, प्राचीन काळी जिथून सोन्याचा
जनकल्याणी देह झिजवणी लाजविले चंदना, जनकल्याणी देह झिजवणी लाजविले चंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून यशवंतरावांनी कल्याणकारी योजना राबवल्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून 1.5-1.75 वर्षे त्यांनी काम केले. पण त्या काळात या राज्याची जडणघडणीचा ठोस असा पाया त्यांनी घातला. एकाच वेळी शैक्षणिक, औद्योगिक, सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आर्थिक अशा विविध पातळ्यांवर.
एस मराठीसाठी भाऊसाहेब लोखंडे, वडनेर.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.